पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वदेशी फोर जी मोबाईल तंत्रज्ञानाचं लोकार्पण आणि बी एस एन एल रौप्य महोत्सवी सोहळा माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय सुवर्ण क्षण आहे, असे गौरव उद्गार बी एस एन एलचे प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी काढले. बी एस एन एलच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित विविध उपक्रम प्रसंगी ते बोलत होते. बी एस एन एलच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त Kolhapur विभागामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. बी एस एन एलचे प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळच्या सत्रात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मोटरसायकल रॅली काढण्यात आली. शहरातून निघालेल्या रॅलीनंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर ग्राहकांचा सत्कार आणि सांस्कृतिक संध्या या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी झालेल्या समारंभात Kolhapur विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बी एस एन एल मोबाईलच्या नव्या तंत्रज्ञानाची झालेली सुरुवात आणि बी एस एन एलचा रौप्य महोत्सवी सोहळा हा आपल्या जीवनातील सर्वोत्तम क्षण असल्याचं महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी सांगितलं. या प्रसंगी डी वाय एस पी प्रिया पाटील, उपमहाप्रबंधक व्ही एम पाटील, जिल्हा सचिव विवेक कांबळे, एम्प्लॉईज युनियन महाराष्ट्र परिमंडळ उपाध्यक्ष कॉम्रेड विजयानंद माने, अमृत माने यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला उपमहाप्रबंधक एस पी जगदाळे, अरविंद कुलकर्णी, मनोजकुमार मिश्रा, सुहास जोशी, सहाय्यक महाप्रबंधक वीना संकेश्वरी, दिलीप मोहिते यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.